Hello guys, good morning to all. आणि कसे आहात सगळे? मस्त असाल, मजेत असाल. सकाळचे जवळजवळ वाजलेले आहेत 8 आणि आम्ही चाललो एका ठिकाणी. कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते तुम्हाला दाखवते. झोप नाही झाली माझी. काही हे असं असतं तोंड जेव्हा झोप नाही होत तेव्हा.
माझं तर बघ
झोप नाही झाली. सो आता आम्ही कुठे चाललोय, काय झालंय ते मला सांगते, कंटिन्यू करा.
कसं दिसतोय आम्ही
आता मी तुला
इथे भंगारवाडीमध्ये आम्ही चहा घेतला चौकामध्ये, तिथून आम्ही निघालो होतो थेट.
तर बोलते 9 वाजता मी शॉक, मी झोप झाली असते माझी.
गाईज, आम्ही अशा ह्याच्यात चाललोय. मॅडमने सगळं ड्रेपरी वगैरे घेतलेली आहे. नणंदबाई आहे माझी, नखरा बघा.
नखरा करायचा असतो.
हा, मग कधी करणार? आता नाही करणार तर.
गाडी
करा.
हॅलो, बस अजून निघाल्या नाही का?
हो, मग घेणार ना, माझ्या गाडीमधले सगळे घेणार.
सगळेजण.
हाय करा जरा, hi. We are going to trip. फक्त मॅडमच एकटे चालत असं वाटतंय. हॅलो गाईज, आम्ही ऑन the way आता लागलेलो आहोत. इकडे बघ, स्टॉलच घेतलेलं आहे. Where is my Reema? Reema, say hi.
Hi.
Calling.
आता मी तुम्हाला सांगते हे आम्ही कुठे चाललो आहोत. तर मिलिंददा वाळ युवती मंचाच्या वतीने आमची ही सगळी एक दिवसाची ट्रिप काढली होती की आम्ही संयोजक म्हणून होतो खरं तर. आणि त्यानंतर आम्हाला ते सामाजिक कार्य करतात तर लोकांसाठी आम्हाला ही ट्रिप आयोजित केली होती आणि त्यांचा एन्जॉय करण्यासाठी केली होती. तर आम्ही जस्ट तिथे पोहोचलो, पुढे तुम्ही एन्जॉय बघा.
Guys, see that.
ताई, तुम्हाला देऊ? हो, द्या ना.
वाटते ना आता संयोजक मस्त.
सगळ्यांनी घालून एक हे करा.
Hi to my blog.
हो, तुमच्या गावच्या बाया कुठून आले तुम्ही?
हाय करा.
तर आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणाचं नाव होतं Sunny world असं. आणि सगळ्या महिलांसाठी असं एकदम फ्रीडम असं होतं. आल्या आल्या सगळ्यांना टोप्या वाटप वगैरे होतं, रजिस्ट्रेशन होतं आणि त्यानंतर त्यांना बँड हातात होतं की जेणेकरून सगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांच्याकडून घेतल्या जाणार होतं. ते एक रिसॉर्ट असल्यामुळे आमच्या लोकांना आम्ही बँड घातले होते जेणेकरून सगळे ओळखून यावेत म्हणून. आणि मस्तपैकी सगळ्यांनी टोप्या घातल्यात, एन्जॉय करत होते. गेल्या गेल्या त्यांचे फोटो सेशन, सगळ्यांना गेल्या गेल्या ब्रेकफास्ट असा केला होता सजेस्ट. तुम्हाला पुढे मी दाखवला आहे ब्रेकफास्ट काय आहे ते. इतक्या महिला मग्न होऊन सगळं काही एन्जॉय करत होत्या. आणि त्यानंतर आम्हीही ब्रेकफास्टला गेलो. सगळं काही अर्धवट झाल्यानंतर बराच वेळ भूक लागली होती. ब्रेकफास्टमध्ये उपीट होतं मस्त.
हे कॉम्बिनेशन आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
बरं
हे कॉम्बिनेशन आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
दिस वन.
अजूनपर्यंत कधी खाल्लं नाहीये. सांबर विथ उपमा.
आणि आवडलं तरी मग घरी करणार आहे.
No way.
माझ्या लाडक्या बहिणींसाठी घेतला.
हो हो हो, द्या ना.
अरे, बरोबर फोटो नाही काढला, आता मी रागवणार आहे. मी
तर आता इथे ड्रेस कोड ठरलाच होता की पंजाबी ड्रेस, पण ज्याला जसं कम्फर्टेबल असेल तसे ते सगळे वेअर करून आले होते. इकडे ह्या महिलांनी साड्या घातल्या होत्या, त्यांनी आता ड्रेस घातला होता कारण त्यांना जोशात खेळायचं होतं. सो हाय बाय आमचं चालू होतं.
तर guys, first activity is done, now second activity. आम्ही आलेलो आहोत इकडे आणि ह्या लेडीज आहेत सगळ्या. करून घेतोय आम्ही, करत नाहीये. <laughs> म्हणजे आम्ही पण थोडं थोडं काय करतोय,
ज्यांना जमत नाही त्यांना हेल्प करतोय.
हेल्प करतोय, राईट.
इथे सेकंड ॲक्टिव्हिटी होती रायफल शूटिंग आणि सगळ्या महिलांनी बंदूक पहिल्यांदाच हातात घेतली होती आणि त्यामुळे त्यांचा आनंद काहीतरी वेगळाच होता. गप्पा गोष्टी त्यात आम्ही त्यांच्यात सामील झालो होतो.
तर गाईज, आता वरती चाललेलो आहे काही लेडीज लोकांना घेऊन. खूप सारं ऊन लागतंय पण एन्जॉय खूप सारा चालू आहे. मस्ती करताय, छान चालू आहे. तुम्हाला दाखवते सगळ्या लेडीज मस्त एन्जॉय चालू आहे सगळ्यांचा. जीप कोण करतंय, कोणी ऍडव्हेंचर करतंय, बघू शकता तुम्ही. आता बऱ्याच जणांचं झालं ऍडव्हेंचर, तर सगळे खाली दुसऱ्या Game खेळतात आहेत. आता आम्ही इकडे आलेलो आहे बाकीच्यांना गेम्स घेण्यासाठी. सो कंटिन्यू करा तुम्ही, तुम्हाला दाखवते जसं दाखवता येईल तसं. हा आमचा छोटा, तुझं नाव काय? समर्थ. तो पण मम्मा सोबत आलेला आहे त्याच्या. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायचं. ओके, डन कर डन.
डन कर, डन असं
gauri mengade 15, ठीक आहे.
महिलांना बोल लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ए हाय करा इकडे, हाय ताई, हाय करा इकडे. घेणार ना तुम्ही पुढे चालताय, पडू का पुढे जाऊन? कोमल ताई हाय करा. कोमल ताई सदस्य उपसरपंच इकडे बघा. स्नेहल ताई हाय करा म्हणजे ब्लॉग मध्ये. हो हो, टाकणार ना, टाकणार. माझा युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनलला बघायला भेटेल तुम्हाला सगळी ट्रिप.
ओके.
सगळी युट्यूब ट्रिप आपल्या. हा, gauri mengade 15. एकदा बोला बरं.
गौरी बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा.
इथे अनोळखी महिला भरपूर साऱ्या होत्या, पण मला ना त्यांच्यात मिक्स झाल्यानंतर इतकं सामावून मी स्वतःला घेतलं की ते जसं काही मी त्यांना ओळखतेच आहे, इतक्या साऱ्या आम्ही त्यांच्यात मिक्सअप झालो आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी आमच्या चालू झाल्या.
1 2 3 स्टार्ट.
Bai pn bhari देवा, बाई पण भारी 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 देवा.
चला तर मग आता इथे ॲक्टिव्हिटी भरपूर सारा खेळल्यानंतर दुपारी 1:30च्या सुमारास महिलांना लागली होती भूक. सो जेवणाची व्यवस्था काहीतरी केली होती छान अशी, तुम्हाला मी दाखवणार आहे पुढे काय ते. सगळ्या महिलांना मस्त असं लाईनमध्ये बुफे जेवण होतं, पण सगळ्या महिला ॲक्टिव्हिटी खेळून झाल्यानंतर भूक पण खूप सारी लागली होती आणि मस्तपैकी सगळ्यांनी जेवण करायला सुरुवात केली होती आणि छान अशा सगळ्या जेवण करत होत्या. इकडं सगळे ऑर्गनाईज करतच होते ताई वहिनी वगैरे सगळ्या. तर आणि छान असं ऑर्गनाईज मस्त आम्ही सगळ्यांनी सगळ्यांना सजेस्ट केलं, सगळ्यांना हेल्प केली आणि जेवण असं काहीतरी होतं. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी शेवट जेवण करून घेतलं. जेवणामध्ये असं काहीतरी मेनू होता, मस्त सॅलड वगैरे होतं, चाट होतं मस्त आणि खरंच महिलांनी खूप छान असं जेवण आणि जेवतानाच त्यांचा अर्धा दिवस गेला तरी म्हणतात नियोजन खूप छान, आम्हाला खूप सारं आवडलं. असं भरपूर लेडींचं छान असं आम्हाला प्रोत्साहन भेटलं आणि त्यात आम्हाला खूप समाधान वाटलं की आम्ही तुमच्यासाठी जे काय केलंय त्याचं फळ आम्हाला आत्ताच अर्ध्या दिवसालाच भेटलं होतं. अजून तर अर्धा दिवस पेंडिंग होता. सो आम्ही आता जेवण करून घेतो. आम्ही सगळ्या शेवट होतो. सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवायला घेतलं. आमचं झाल्यानंतर आमच्या मोठ्या वहिनींनी जेवायला घेतलं. तर इथं बॅकग्राऊंड वाईज होता, त्यामुळे मी तुमच्याशी बोलते पण तुम्हाला आवाज येणार नव्हता. सो मी आता जेवते हेच तुम्हाला मी सांगते. मेनू काहीतरी असा होता, छान जेवण झालं, अगदी छान जेवणाचं हे केलं होतं. आता आलं होता आपल्या शंकरभाऊ मांडेकर यांच्या पत्नी सौ सारिकाताई मांडेकर, तर त्यांना घेण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यांचं आगमन झालं होतं नुकतंच, तर त्यांना आम्ही घेतलं आणि त्या नुकत्याच आल्या होत्या आणि महिलांचं सगळं जेवण झालं होतं.
आणि वहिनी ह्या जेवत होत्या, कारण लास्ट होत्या त्या सगळ्यामध्ये, सगळ्यांचं झाल्यानंतर त्या बसल्या होत्या, त्यामुळं त्या जेवण करत होत्या. आम्ही म्हटलं आम्ही घेऊन येतो म्हणून, तर त्या आल्या होत्या. आता माणूस बघायला गेलं तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण लांबूनच त्यांना बघतो, पण सगळ्यात आधी आज मी त्यांना जवळून बोलले त्यांच्याशी आणि एकदम असं फ्रीली स्वभाव वाटला, फ्रँकली स्वभाव वाटला, जेणेकरून आपल्यासारखेच माणसं म्हणजे बोलायला इतके छान की वाटलंच नाही की त्या इतक्या छान गोड इतक्या मोठ्या पदावर असूनही त्यांचं म्हणजे माणसांशी बोलणं वगैरे रिॲक्ट होणं हे खूप फार मला त्यांचा स्वभाव फार आवडला आणि मी पहिल्यांदा त्यांच्याशी जवळून इतक्या बोलली असेल, त्यामुळे खूप छान वाटलं. चला तर आता आम्ही त्यांना घेऊन आतमध्ये जातो.
गौरी हाय.
हाय गाईज, आमच्याकडे आत्ता आलेले आहेत. हॅलो गाईज, तर आमच्याकडे आत्ता आलेले आहेत सो सारिकाताई मांडेकर, माजी सभापती. सो आम्ही त्यांना तुम्हाला आता भेटवतो आणि हाय बी करायला लावते माझ्या ब्लॉगमध्ये. सो चकुली त्यांना हाय वगैरे करायला लावतो.
नाही, बरं आहे ना, पण चांगलं एन्जॉय करताय ते थोडं मग घरापासून थोडस लांब.
माझे ना माझी ऍक्टिंग करते बघा किती नालायक आहे.
रीमा वहिनी, रीमा वहिनी प्लीज
बघताय ना तुम्ही, बघताय ना तुम्ही?
या ना 2 मिनिटं.
बघ,
तुझी गाडीची व्हिडिओ चांगली आली का ग?
आमचं आता वाजलेत किती माहितीये?
काय माहिती,
तूच करत होती किती हा?
हा, चांगले आले. 3:30 झाले ते तुम्हाला दिसत नसेल, बट आता आम्ही
तर गाईज आता 3:30 वाजलेले आहेत आणि महिला सगळ्या जेवलेल्या आहेत, मस्तपैकी रिलॅक्स करतात आहेत, थोडासा आराम चालू आहे.
कसे दिसतोय आम्ही? हे दिसतंय ना तुम्हाला?
आराम दाखव त्यांचा,
त्या आजी झोपलेल्या ते दाखव.
हे दिसतंय का तुम्हाला? लेडीज लेडीज that.
आराम दाखव ना. आजींचा पाहिजे घ्यायचे. आता इथं बसल्याच होत्या महिला, म्हटलं चला यांच्यासोबत थोड्याशा गप्पा शप्पा करूयात म्हणून सगळ्या महिलांसोबत गप्पा मारत बसले, त्यांच्याशी ओळख निघाली. महत्त्वाचं काय आपल्याला करायचं होतं की छान अशा वयस्कर लोकांसोबत गप्पा गोष्टी करणं, त्यांची ओळख काढणं, हे म्हणजे छान बोलत होत्या वगैरे त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आम्हाला असं म्हणजे मुलींसारखं आम्हाला फील केलं त्यांनी पण, आणि आम्ही पण त्यांना असं घरातल्यासारखं रिलेट केलं. त्यामुळे त्यांचं आणि आमचं इतकं जुळलं गेलं की काय विचारूच नका. खूप भारी वगैरे बोलत होतो. आणि माझा चॅनल यूट्यूबवर म्हटल्यावर त्या सगळ्या इतक्या खुश झाल्या की आम्ही तुझा चॅनल बघतो ना ऑल इकडे तर
Yes.
बसल्याच होत्या सगळ्याजणी. म्हटलं चला जरा ह्यांच्याशी गप्पा वगैरे मारूयात म्हणून मस्त असं बसल्या होत्या, तर गप्पा मारल्या आणि जवळजवळ आमची सगळीच ओळखच निघाली आणि नात्यातूनच निघाली सगळेजण असं म्हटलं तरी चालेल. आणि या लोकांना इतकं भारी वाटलं मी त्यांच्याशी बोलून वगैरे वगैरे, तर त्या आम्हाला स्वतः त्या आम्हाला म्हटलं की तुमचं लग्न झालं का म्हणून वाटत नाही वगैरे. अशा गोष्टी केल्यानंतर आम्हालाही खूप भारी वाटलं आणि खूप छान असं बोललो. आणि प्लस त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी निमंत्रण केलं, त्यात अजून काय पाहिजे ना, ही फिलिंग जर आम्हाला भेटली. आणि आम्ही पहिल्यांदा असं बाहेर पडलो आणि ह्या सगळ्या गप्पा गोष्टी करायला मला तरी सगळ्या लोकांशी ओळख करायला फार आवडते. मी जिथे जाईन तिथे ओळख करतच असते, असं नाही की करत नाही. माझ्यात काही ॲटिट्यूड वगैरे नाही आहे. ज्या माणसात मी सामील होईल त्या माणसांमध्ये मी तरी सामील होतच जाते. मस्त अशा गप्पा शप्पा केल्यानंतर त्यांना माझ्यासोबत फोटो काढूशी वाटले की ताई आम्ही तुमच्यासोबत फोटो काढू का, म्हटलं हो नक्की काढा. तर ते मला खूप भारी वाटलं की कोणीतरी असे लोकं की जे आपल्यासोबत फोटो काढतात. मी पण त्यांना इझिलीमध्ये सगळ्यांसोबत फोटो काढले आणि सगळे म्हटले की आम्ही तुमचं यूट्यूब नक्कीच बघू. आणि त्यांना विचारलं कसं वाटलं, तर म्हटलं एक दिवस खूप खरंच खूप छान गेला आमचा आणि खूप भारी नियोजन हे सगळं त्यांचं कंटिन्यू चालूच होतं.
आणि हे आमचे नियोजक आहेत. सो अशा प्रकारे मस्त असं इकडचं वातावरण होतं आणि ताई सगळ्या फोटोज काढत होत्या. आणि इकडं आता ताईंचा आम्ही हे करत होतो की गाडी होती, त्या गाडीवर त्यांना राऊंड घ्यायचा होता. सो आम्ही राऊंड असा मस्त व्हिडिओ काढला होता आणि सगळेजण चेरप करत होते. खूप भारी असं मज्जा वगैरे सगळ्यांनी केली. मस्त असा ताईंची म्हणजे ताईंचा स्वभाव खरंच सुंदर स्वभाव आहे मांडेकर ताईंचा. त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या लाडक्या मामींची एंट्री झाली होती. त्या जरा थोड्याशा उशिराच आल्या होत्या, तब्येत खराब असल्यामुळे. त्यानंतर त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांनी, सगळ्यांना ताई भेटला. आता इथे मोठा टास्क चालू झाला होता जो की Game. आणि Game म्हटल्यावर सगळ्या लेडीज उत्सुकतेने एवढ्या मस्ती करत होत्या की काय विचारूच नका. पण तुम्हाला माहिती आहे का, बाईचा नाद कुठे वाया जात नाही. बाया म्हटलं की कुठे असो, कोणी असो, अनोळखी असो, भांडण केल्याशिवाय दिवस जात नाही. असंच या गेममध्ये काहीतरी सगळ्या उत्सुकतेने एवढ्या जोरदार खुशीने खेळत होत्या की त्यांचे तिथेही वादेवाद चालू होते. त्या सगळ्यांना समजवता समजवता म्हणजे असं मस्त मजामध्ये आम्ही घेतलं सगळ्यांना आणि खूप छान असे सगळेजण खेळले. आणि अक्षरशः म्हणजे ना एक दिवस ते सगळं विसरून सगळ्या गोष्टी खेळत होते असं मला तरी दिसलं. आणि खूप भारी असे दिवस सगळ्या लेडीजला भेटावेत अशी मी म्हणते. आणि मला हीच इच्छा आहे की सगळ्या लेडीजसाठी असं असावं, कारण चूल आणि मूल ह्या सगळ्या लेडीज करतच असतात, त्यात मी पण आले म्हणाल तर. हे सगळं त्यांना एन्जॉय फील हे सगळं आपण करून दिलं तर त्यांनाही त्यात कळतं की यार असं काहीतरी असतं. आणि इकडे Sunny वर्ल्डला आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचे अनुभव वगैरे किंवा त्या बघण्याचा दृष्टिकोन की आपण हे कधी केलंच नसतं, त्यामुळे त्यांचंही चाललं होतं की हे आम्ही केलं आणि आमच्याकडून हे झालंच नसतं, आम्ही कधी इकडे आलोच नसतं, अशा गोष्टी त्यांच्या तोंडून आम्हाला ऐकायला भेटल्या. इकडे त्यांचा वॉक चालू घेतला होता सगळ्यांचा, सगळ्याच शूट मला करता आला नाही कारण आपला ब्लॉग खूप मोठा झाला असा. तर इथे सगळ्यात आधी आलं तर आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री जे स्टार प्रवाहावरती तुम्ही बघतच असाल त्या सायली देवधर, त्या ताई. आणि इथे मामींचं चाललं होतं भाषण. आणि सायली देवधर आल्यानंतर सगळ्या महिला इतक्या जोरदार खुश झाल्या की कारण त्या मराठी स्टार प्रवाह हे बघत असतात आणि त्यांना ते प्रत्यक्ष ती स्त्री आपल्यासमोर आहे हे बघितल्यानंतर त्यांच्या फोटोसाठी इतकी गर्दी होती काही विचारूच नका.
आणि आशा वर्कर अशा आणि या महिला सदस्य या महिलांसाठी आजचा आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि याच्यानंतरचा एक मोठा कार्यक्रम पण आपण घेणारच आहे. तो कार्यक्रम मात्र सर्वसामान्यांसाठी सगळ्यांसाठीच राहणार. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर ज्या काही कार्यकर्त्या काम करतायत त्याही खूप मेहनत घेत आहेत. आजच्या ह्या येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी माझा मुलगा मिलिंद दादा हा इच्छुक आहे, तेव्हा त्यांनी तुम्ही सर्वांनी त्याला पुढेही अशीच साथ देणार ह्या माझा विश्वास आहे. आणि खरंच म्हणजे मी बघते की स्त्रीची एक रोजचं जीवन कथा जर आपण बघितली तर एक तारेवरची कसरतच असते. सकाळी उठायचं, आता बऱ्याचशा म्हणजे 90% महिला म्हणजे सर्व्हिसच करतात. आमच्या वेळेस आम्हाला चूल आणि मूल एवढंच माहिती होतं, पण आजच्या ह्या मुली आहेत सकाळी
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू पाव येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू And music. So shake your waist like this, okay? And both hands up in the air.
तू कुठे चालला? तू तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, जास्त रे कमी. सांगू का मम्मीला तू बनतो शोना? माझी सासू तुझी मदत, माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर एक नंबर.
चला भरत, रेडी? चला, सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. बरं, आज आपण सगळ्या जणी या ठिकाणी उपस्थित आहात, म्हणजे असं मला वाटतं की बऱ्याच जणी आपापल्या कामातून छान वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत. मग ते कुठलंही काम असू दे, सगळ्या आमच्या छान छान सेविका असू दे, छान प्रत्येक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या कामावर पदावर असणाऱ्या लेडीज असू दे, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि मिलिंद दादांनी जो आजचा कार्यक्रम आयोजित केला त्या सगळ्या सेविकांसाठी, सगळ्या आमच्या ज्या गावातल्या सगळ्या महिला आहेत.
तर ही आहे स्टार प्रवाहावरील अभिनेत्री सायली देवधर आणि खरंच खूप फ्रँकली आणि फ्रीली आहे. असं नाही कोणी तिला म्हणून म्हणजे तिने कोणासोबत फोटो काढले नाही, प्रत्येक स्त्रीसोबत तिने फोटो काढले आणि छान अशा मी तिच्यासोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. आणि त्यानंतर होता आता बक्षीस समारंभाचं हे सन्मान सोहळ्याचं होतं आणि इकडे ह्या होत्या सरपंच हडशीच्या, इतक्या छान बोलत होत्या की जे आहे ते रिअल फॅक्टमध्ये बोलत होत्या. आणि आता त्यांचं इथे बोलणं चालू होतं आणि आम्हाला फार त्यांचा स्वभाव आवडला की लाईक त्या कॉमेडी फार करत होत्या, तर त्यांना मी माझ्या ब्लॉगमध्ये घेतलं खरं तर. आणि मग बऱ्याच वेळ त्या आमच्यासोबत होत्या. ओळख सगळ्यांशीच मी छान अशी केली, एकूण एक महिलांशी बोलले की कुठून आहात, कशा आहात वगैरे, तर तुम्हाला कसं वाटलं ना ऑल, तर सगळ्यांचं मला उत्तर जे काय मिळालं ते इन केस छानच भेटलं.
सगळ्यांच्या चरणी निवेदित दीप्ती हलवाई.
त्या कोण आहेत?
Bai pn bhari देवा हा कार्यक्रम Sunny world येथे आपण साजरा करत होतो आणि खूप सुंदर हा दिवस पार पडला.
तुमचं
सगळ्यांना मजा आली ना?
सुरुवातीपासूनच झालेली आहे.
आवाज तेवढा.
नमस्कार. सर्वांना तर परिचितच आहे की मी एक अंगणवाडी सेविका. माझे नाव सारिका सुरेश पिंगळे. कशी असते किंवा कशी असायला हवी एखादी अंगणवाडी कार्यकर्ती मला खरंच माहीत नाही, परंतु 0 ते 6 वर्ष वयोगटातील या निष्पाप मुलांची काळजी घेणं हेच आमचं उद्दिष्ट आहे. गरोदर मात.
चला आता इथे तर कार्यक्रम सगळा संपन्न झालेलाच होता आणि सगळ्याच महिलांना रिटर्न गिफ्ट भेटले होते. आणि इथं हा लास्ट शो होता की तो सायकलिंग, झिप लाईन आणि मस्त हा जो वरतून खाली होता त्याला माहीत नाही मला त्याचं नाव काय, तर असं काही शो लास्टला आमचा संपताना सगळ्यांना दाखवला गेला होता. मस्त असे सॉन्ग चालू होते आणि हे काही चालू होतं. इतकं छान वाटलं एंडच्या मुमेंटला हे की काय विचारूच नका. आणि खरंच खूप डेअरिंग लागते या गोष्टीसाठी. आम्ही केलं नाही कारण की खूप हार्ड वाटलं मला हे. सो आम्ही लेडीज लोकांना जेवढं काय पॉसिबल होतं ते केलं. त्यानंतर इव्हिनिंगचा ब्रेकफास्ट काहीतरी असा होता, चहा बिस्किट कॉफी चहा वगैरे सगळ्यांचं चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही घेतलं. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला इथे बाय करते कारण दिवस संपला होता.
एक एकच बोट हे झालं.
डिलीट करत होते.
बाय बाय ती म्हणत होती कसं काय व्हायचं ना तेव्हा तिला
तर गाईज, आजचा प्रोग्राम इथेच एंड झालेला आहे आणि आमच्या सोबत होते फोटोग्राफर योगेश भिसे आणि तुझं नाव काय रे दादा?
येस, ललित.
ललित. हे दोन फोटोग्राफर आमच्या सोबत होते आणि आम्हीच त्यांना घेऊन चालले विथ लोणावळा.
झालं, व्लॉग मध्ये वाट लावा.
सो कशी काय वाट लागेल गाईज, फोटोग्राफीला ऑर्डर असेल त्या दोघांना द्या, तुम्ही खूप छान फोटोग्राफर आहेत.
थांबा, मी लाईट लावतो, म्हणजे थोडासा गोरा दिसेल. असा दिसतोय यार.
गाईज, आमचे फोटोग्राफर फार देखणे आहेत.
ओ यार, हे काय होतं? तारीफ होती का काय होतं?
तारीफ
तारीफ होती, तारीफ
तारीफ
होती, तारीफ.
होती,
होती का? येस,
समान, हे समानार्थी हा, हे समानार्थी खरंच सांगते.
मनाने माणूस, स्वभावाने माणूस. हा खरंच आहे. तर इथेच आम्ही फोटोग्राफर सोबत ब्लॉग एंड करते.
आम्ही असं चेहऱ्यांवरती जाणारी माणसं नाही येत राव.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो बाय. ऐसे बाय.
बाय बाय. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
Bye guys.
आता हा डायलॉग नको टाकू.